Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपला हेरिडिटरी आणि इव्होल्युशन हा लेसन स्टार्ट आहे आणि आपण त्याच्यामध्ये बघतो आहोत इव्होल्युशन प्रोसेस नक्की कशी झालेली आहे आणि ह्या इव्होल्युशन प्रोसेसचे जे एव्हिडन्सेस आहे, पुरावे कुठले आहे तुमचे, मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस बघितले, त्याच्यानंतर आपण अनाटॉमिकल एव्हिडन्सेस म्हणजे एक्सटर्नल जरी सेम दिसणारे म्हणजे मॉर्फोलॉजिकल बघितलं, त्यानंतर अनाटॉमिकल म्हणजे तुम्हाला बघितलं ब्ल्यू व्हेलचा जो फ्लिपर्स आहे, त्यानंतर माणसाचा जो हात आहे, बैलाचा जो पाय आहे, त्याच्यानंतर वटवाघळाचे जे पंख आहे, या सगळ्यांमध्ये सिमिलॅरिटीज आहे. हे जरी बाहेरून दिसताना आपल्याला सेम दिसतात पण आतून काय आहे त्यांचं स्ट्रक्चर सेम आहे. आता याच्यामधला तिसरा जो इव्हिडन्सेस आहे मॉर्फोलॉजी म्हणजे जे इव्होल्युशनचे जे इव्हिडन्सेस आहे, तिसरा जो इव्हिडन्स आहे त्याचा आहे vestigial organ. Vestigial organ in short याचा अर्थ काय रे बाळांनो, की असे ऑर्गन की ज्याचा माणसांना प्राण्यांना काही उपयोग नाही, उगाचच आहे म्हणून आहे. असं म्हणतात सायंटिस्ट की आपल्या जे डोक्यावरचे जे केस आहे ना याचा सुद्धा माणसाला काहीच उपयोग नाही, पण ते प्रोटेक्शनसाठी पूर्वीच्या साडी वापरतात. त्याच्यानंतर असं म्हणतात की आपला जो इयर पिन्ना आहे याचा काय उपयोग आहे, याचा आपल्याला काहीच उपयोग नाही. पूर्वी माणसाला काय होती, पूछ होती, माणसाला शेपटी होती, परंतु हळूहळू साऊथ आफ्रिकेमध्ये कितीतरी हजार वर्षापूर्वी ही जी शेपटीचा उपयोग आहे त्या माकडांनी कमी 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 झाला आणि हळूहळू ती शेपटी जी आहे ती गळून पडली आहे माकडाची. सो अशा पद्धतीने ज्या ऑर्गनचा माणसाला उपयोग नाही ते ऑर्गन्स काय होतात, हळूहळू नष्ट होत चालतात आणि ह्याच ऑर्गनला आपण काय म्हणणार आहोत, वेस्टिगल ऑर्गन. काय म्हणणार आहोत, वेस्टिगल ऑर्गन म्हणजे ज्याचा काही उपयोग नाहीये. Degenerated or under develop useless organs of organism is called as under develop, ज्याची डेव्हलपमेंट पण काय व्यवस्थित झालेली नाहीये, ज्याचा माणसाला काही किंवा प्राण्यांना काही उपयोग नाही, असे जे ऑर्गन्स आहेत त्याला म्हणणार आहात तुम्ही वेस्टिगल ऑर्गन. पण वेस्टिगल ऑर्गन या शब्दाचा अर्थ डिजनरेटेड किंवा अंडर डेव्हलप जे ऑर्गन्स असतात त्याला आपण वेस्टिगल ऑर्गन म्हणतात. मग असे कुठले कुठले ऑर्गन्स या वनस्पती आणि प्राण्यांमध्ये आहेत, चला छानपैकी समजून घेऊया. In living organism sudden development of new tissues or organs for living changing environment is not possible. बघा आता त्या शेपटीचा माणसाला उपयोग नव्हता, मग ती शेपटी हळूहळू गळून पडली आणि मग पहिले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माणूस पण काय पहिले युनिसेल्युलर ॲनिमल जन्माला आले, नंतर युनिसेल्युलर म्हणजे अमिबा जन्माला आला, त्याच्यानंतर मल्टीसेल्युलर म्हणजे आपल्यासारखे कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम निर्माण झाले. या प्रोसेसला 300 करोड वर्ष लागले. किती? 300 करोड इयर्स लागलेले आहे. नंतर हे सगळं डेव्हलप होत गेलेलं आहे. मग ह्या कालावधीमध्ये जे ॲनिमल्स आहेत त्यांनी काय केलं, त्यांच्या बॉडीमध्ये अडॅप्टेशन केलं. कितीही सिच्युएशन कशी असू द्या, त्या सिच्युएशन मध्ये जर आपण तग धरून ठेवणार असेल तरच आपण काय करतो, टिकून राहतो. सर्व्हायवल फॉर the fittest, डार्विनच्या सिद्धांतानुसार आपण सर्व्हायवल म्हणजे कितीही ऍडव्हर्स कंडिशन, कितीही थंडी असू द्या, कितीही ऊन असू द्या, कितीही पाऊस असू द्या, ह्या कंडिशनमध्ये ज्यावेळेस आपण तग धरून ठेवतात, ज्या वनस्पती तग धरून ठेवतात, जे प्राणी तग धरून ठेवतात, तेच काय करत असतात? सर्व्हायवल फॉर the fittest, म्हणजे ते फिट असतात. मग माणसाने काय केलं, प्राण्यांनी काय केलं, त्यांच्या बॉडीमध्ये हे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे अडॅप्टेशन केलेले आहे. त्यांना त्यांच्या टिश्यू चेंजेस करावा लागलेले आहे. Instead of existing organ undergo gradual changes, ह्या ऑर्गनमध्ये हळूहळू चेंजेस होत गेले. Mostly specific structure in the body is useful under certain situation. आता सगळ्यात महत्वाचं साधी गोष्ट आहे, आपण म्हणतो की जी आपली जी शेपटी आहे, माणसाला ती शेपटी गळून पडली, माणसाला त्या शेपटीचा उपयोग नाही, परंतु जे मंकीज किंवा जे ॲनिमल्स आहेत त्यांना त्या शेपटीचा नक्की उपयोग होत असतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या मंकीला त्याच्या शेपटीचा काय उपयोग होतो. जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायला विसरू नका की मंकीला त्याच्या शेपटीचा काय उपयोग होत असतो. आता आपण म्हणतो की आपला जो हा इयर पिन्ना आहे, आपला हा जो इयर पिन्ना आहे, आता तुम्हाला याचं मी डायग्राम पण दाखवते बघा. आता बघा हा काय आहे, आपण हा बाहेर आपला एक्सटर्नल इयर, आपण याला काय म्हणत असतो, इयर पिन्ना म्हणत असतो. हे जे इयर पिन्ना आहे, असं म्हणतात सायंटिस्ट, असं म्हणतात की याचा आपल्या माणसाच्या बॉडीला काही उपयोग नाही, but it is useful in a herbivorous animal. तुम्ही बघा काही जे ॲनिमल्स असतात कंटिन्यू आपले कान हलवत असतात. तुम्ही कधी गाई बैलांना बघितले का, किंवा जे तुमचे अजून काय तुमचे डॉग्स वगैरे आहेत ते कंटिन्यू त्यांचे काय काय करत असतात, कान जे आहे ते कंटिन्यू काय करत असतात, हलवत असतात. कशासाठी रे? थर्मो रेग्युलेशनसाठी असेल, टेम्परेचर त्यांच्या बॉडीचं कंट्रोल करायचं असेल, वेगवेगळ्या पर्पजसाठी. म्हणजे जरी काही जे ऑर्गन्स आहेत जे आपल्यामध्ये उपयोगी नाही, एका म्हणजे ॲनिमलमध्ये उपयोगी नसले तर दुसऱ्या ॲनिमलमध्ये काय होत असतो, त्याचा उपयोग होतो. आणि ह्या अशा पद्धतीचे ऑर्गन्स आपण ह्या वेस्टिगल ऑर्गनमध्ये काय करतो आहोत, स्टडी करतो आहोत. मग आता however same structure under the different situation may become useless or even harmful. म्हणजे जे एका व्यक्तीला किंवा एका ह्युमन बिंगला किंवा एका प्राण्याला ते युजफुल आहे तर दुसऱ्याला ते हार्मफुल सुद्धा असू शकतं. जसं शेपटी माकडाला युजफुल आहे, आपल्याला काही त्याचा उपयोगच नव्हता, त्याच्यामुळे गळून पडली. असं म्हणतात पहिले माणसाच्या अंगावर अगदी दाट केस होते, या दाट केसांनंतर गळून पडले, आता केसच नाही केसां आपल्या हातावरती पायावरती, पहिले अगदी अस्वलासारखे दाट केस होते. असं म्हणतात की या भुवयांचा पण पुढे उपयोग नाही, या भुवया सुद्धा गळून पडतील, वेस्टिगल ऑर्गन ठरतील. ठीक आहे, अशा खूप सारे मिथ्स आहेत. ठीक आहे, मिथ्स आहेत किंवा समज गैरसमज आहेत. पुढे such structure begins to degenerate under such situation as per principle of natural selection. त्या त्या सिच्युएशननुसार त्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. It takes thousand of year for structure for disappear. म्हणजे ते जे आहे ते डिसअपिअर व्हायला, ते नष्ट व्हायला सुद्धा हजारो वर्ष लागलेले आहे. It takes thousand of year for structure disappear. Such organ seen in different phases of disappearance in different animals. वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या वेळेस ते डिसअपिअर झालेले आहे, नष्ट झालेले आहे. Such organ through non functional in certain organism. असे ऑर्गन्स की जे काही याच्या ॲनिमल्समध्ये किंवा ऑर्गॅनिझम काय असतात, नॉन फंक्शनल असतात, म्हणजे त्याचा काहीही उपयोग नसतो, झिरो उपयोग असतो. It may be functional in other organism. म्हणजे ते दुसऱ्या ऑर्गॅनिझम मध्ये काय असतात? फंक्शनल असतात, अदर ऑर्गॅनिझम नॉन फंक्शनल असतात. या ऑर्गन्सला आपण it is not vestigial in other organism, म्हणजे त्याच्यामध्ये ते वेस्टिगल नसतात. म्हणजे समजा साधी गोष्ट आहे की या इयर पडण्याचा आपल्याला उपयोग नाही, पण ते जे हर्बिओरस ॲनिमल्स वगैरे आहेत त्यांच्या किंवा जे वेगवेगळे ॲनिमल्स आहेत ते कंटिन्यू कान हलवतात, त्याचा त्यांना उपयोग होत असतो, किंवा शेपटीचा माकडाला उपयोग होत असतो, अशा पद्धतीने. ठीक आहे, हे वेस्टिगलच्या ऑर्गनच्या बाबतीत. Appendix which is useless in human, it is useful fully functional organ in ruminant. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायचा, आपल्याला ज्यावेळेस तुमचं जे वेस्टिगल ऑर्गन आहे त्याच्यावरती शॉर्ट नोट येणार आहे किंवा काही त्याच्यावरती क्वेश्चन आहे, त्याच्या बाबतीत आपल्याला लिहायचं. अपेंडिक्स काय म्हणतो आपण? अपेंडिक्स आठवलं ना? अपेंडिक्सचं ऑपरेशन वगैरे आहे, माकड हाड, माकड हाड, तिथे काय होतं आपलं, काय म्हणतात त्याला, स्पेसिफिकेशन आहे आपलं, एक काय म्हणतात त्याला, पुरावा आहे की आपण माकडाचे वंशज आहे, माकड हाड, अपेंडिक्स. ओके, हे जे अपेंडिक्स आहे, हे अपेंडिक्स जिथे आपलं स्मॉल इंटेस्टाईन संपलं, जिथे आपलं लार्ज इंटेस्टाईन सुरू होतं, तिथे व्हर्मिक्युलर अपेंडिक्स, म्हणजे असं वर्मच्या आकाराचं काय आहे? अपेंडिक्स आहे. अपेंडिक्स असं म्हणतात की माणसामध्ये स्पष्ट दिलेलं आहे या अपेंडिक्सचा काही उपयोग नाही, त्याचा उपयोगही नाही, काहीच नाही. So it is useless in human, it is usefully in ruminants. Ruminants म्हणजे जे गवत खाणारे जे आहेत, म्हणजे तुमचे एक काऊ आहे, बफेलोज आहे, या सगळ्या याच्यामध्ये याचा उपयोग 100% होतं. कोणाचा? अपेंडिक्सचा. कारण का ते जास्तीत जास्त सेल्युलोजचा इंटेक करत असतात, म्हणजे गवत खातात, काड्या खात असतात, हे सगळे, म्हणजे ते पचवण्यासाठी किंवा त्याचा उपयोग आहे अपेंडिक्सचा. या अपेंडिक्सचा उपयोग त्यांच्यामध्ये मेजर असतो. असं म्हणतात की पूर्वी जो माणूस आहे तो पूर्वी माणूस काय करायचा, गवत वगैरे या सगळ्या गोष्टी सगळ्या खात होता, परंतु जेव्हापासून त्याने अन्नाचा शोध लावला, कुक फूड जे अन्न आहे तो शिजवून खायला लागला, तो बॉईल करून खायला लागला, भाजून खायला लागला, तेव्हापासून काय झालं, पहिले ह्या अपेंडिक्सचं फंक्शन जे आहे ते माणसामध्ये अश्मयुगीन कालामध्ये ज्यावेळेस तो कच्चं मांस वगैरे खायचा किंवा झाडा भाजीपाला किंवा नुसते पानं वगैरे खायचं, जसं हर्बिवोरस आहे, त्यावेळेस त्याचं जे अपेंडिक्सचं फंक्शन आहे ते एकदम ऍक्टिव्ह होतं. परंतु जसं अन्नाचा शोध लावला, तो कुक फूड खायला लागला, तो भाजून खायला लागला, तो बॉईल करून खायला लागला, तेव्हापासून या अपेंडिक्सचं फंक्शन काय झालं, त्याचं हळूहळू हळू त्याचं पॉवर कमी होत गेली आणि आता तर त्याचा काही उपयोग नाही. परंतु तरीही काही सायंटिस्ट असं म्हणतात की अपेंडिक्स जे आहे ते अशा प्रकारच्या बॅक्टेरिया तयार करतात की जे माणसाच्या डायजेशनला, ह्युमन डायजेशनला हेल्प करतात, असं सायंटिस्टचं म्हणणं आहे. एक लक्षात ठेवा, जनरल नॉलेज म्हणून लक्षात ठेवा की अपेंडिक्स जे आहे ते अशा प्रकारच्या useful, it prepare some useful bacteria which is use in the process of digestion, digestion प्रोसेसला मदत करतात, अशा प्रकारच्या बॅक्टेरिया ह्या अपेंडिक्स तयार करतात. सो अशा पद्धतीने जे अपेंडिक्स आपण म्हणत असतो की जे माणसाला काहीही युजफुल नाहीये, पण ते जे अपेंडिक्स आहे की जिथे आपलं स्मॉल इंटेस्टाईन एंड होतं आणि लार्ज इंटेस्टाईन सुरू होतं, त्याच्या इथे एक व्हर्मिफॉर्म काय असतं, अशा पद्धतीने हे अपेंडिक्स असतं. हे जे अपेंडिक्स आहे ते जे रुमिनंट्स आहेत, गवत खाणारे जे आहेत प्राणी, त्यांच्यामध्ये काय असतं? ऍक्टिव्ह असतं, कारण ते सेल्युलोजचं पचन करण्याचं काम करण्यामध्ये हे अपेंडिक्स काय करत असतं? त्यांना हेल्प करत असतं. अजून अपेंडिक्सचे अजून युजेस पण तुम्हाला मी सांगितले आहे इथे. त्याच्यानंतर म्हणजे पहिलं जे वेस्टिगल ऑर्गन आहे ते तुम्हाला समजलं असेल, appendix is the first vestigial organ which is useless in human being. माणसामध्ये त्याचा काही उपयोग नाही, but it is useful in ruminants. Ruminants जे आहेत, गवत खाणार आहेत, त्या प्राण्यांना त्याचा उपयोग होत असतो. आता दुसरं जे तुमचं वेस्टिगल ऑर्गन आहे, similarly muscles of ear of pinna. Okay, मग आता याच्याविषयी तुम्ही पेपरमध्ये काय लिहिणार आहात? That is muscles of ears of pinna which is useless human. तुम्ही मला सांगा, तुम्ही नीट ऑब्झर्व करा, हे जे तुमच्या कानाचे जे हे आहे, हा भाग आहे, या भागांचा काही उपयोग आहे का? असं म्हणतात काही कालावधीनंतर हे गळून पडतील, जसं माकडाची शेपटी गळून गेली, आपल्या अंगावरचे दाट केस निघून गेले, त्या पद्धतीने हे जे इयर पिन्ना आहे त्याचा यूज नाहीये. म्हणून सायंटिस्ट म्हणतात की हे इयर पिन्ना अस्तित्वात राहणार नाहीये थोड्या दिवसांनी. But which are useless in human, human मध्ये त्याचा काही उपयोग नाहीये. Are useful in monkeys for movement of ear pinna. पण त्यांच्या कानाची हालचाल करण्यासाठी मंकीज मध्ये, काही ॲनिमल्स मध्ये ते कंटिन्यू काय करत असतात? त्यांचे कान हलवत असतात. म्हणजे सेकंड वेस्टिगल ऑर्गन आहे तुमचं इयर पिन्ना. काय लिहिणार तुम्हाला? इयर मसल्स किंवा इयर पिन्ना. ओके, इयर पिन्ना विषयी तुम्हाला काय लिहायचं आहे पेपरमध्ये? That is muscles of ear pinna which is useless in human being but it is useful in monkey for the movement of ear pinna. Ear पिन्नाच्या मुवमेंटसाठी monkeys मध्ये काय असतात? ते युजफुल असतात. ठीक आहे, फर्स्ट आपण शिकलो आहोत काय? अपेंडिक्स. त्याच्यानंतर सेकंड जे वेस्टिगल ऑर्गन शिकलो ते काय आहे तुमचं? Ear pinna, second vestigial organ आहे. आता तुम्हाला ह्या आकृत्या सुद्धा लक्षात ठेवायचे बाळांनो, का? कारण की कधी कधी पेपरमध्ये तुम्हाला ह्या डायग्राम्स देतील आणि ह्या वेस्टिगल ऑर्गनचं नाव काय आहे हे नाव सुद्धा तुम्हाला लिहायला येईल, तर लक्षात ठेवायचं ही डायग्राम आहे अपेंडिक्सची आणि ही डायग्राम आहे तुमची इयर पिन्नाची. त्याच्यानंतर थर्ड जे वेस्टिगल ऑर्गन आहे, various vestigial organs like tail bone, coccyx, माकड हाड. आपण माकडाची वंशज आहे याचा पुरावा काय आहे? तुमची जी पाठ आहे, या पाय जो तुमचा पाठीचा कणा आहे त्याच्या शेवटी जे एक बोन आहे त्याला कोकाएक्स म्हणत असतो, ती जी आहे त्याचा सुद्धा आपल्याला काहीच उपयोग नाहीये. Tail bone, it is also a vestigial organ. Okay, हे बघा इथे टेल बोन दाखवलेला आहे. हा काय आहे तुमचा पाठीचा कणा. याच्या शेवटी काय दाखवलेलं आहे? हे एक बोन दाखवलेला आहे, त्याला आपण कोकाएक्स म्हणत असतो. टेल बोन, पुच्छ, माकडाची पूछ होती आपल्याला, त्याचा हा पुरावा आहे. याचा ह्युमन बिंगला काहीही उपयोग नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा म्हणजे पहिलं अपेंडिक्स, दुसरं इयर पिन्ना, त्याच्यानंतर coccyx, tail bone, okay, which is useless in human being. त्याच्यानंतर विजडम टीथ. विजडम टीथ माहिती तुम्हाला, अक्कल दाढ कधी येत असते आपल्याला? अक्कल आल्यावर अक्कल दाढ येते का नाही? विजडम टीथ जे आहे ते आपल्यासाठी वेस्टिगल ऑर्गन आहे. अक्कल दाढा ज्यानंतर आपल्याला काढून टाकाव्या लागतात. बघा हे तुमचे दात आहे, हे दात आहे. या दातांच्या सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपले हे सगळे 28 वगैरे 26 दात येतात ना, सगळ्यात शेवटी आपल्याला काय करत असतात, या पेअर पेअर मध्ये हे विजडम टीथ म्हणजे काय, अक्कल दाढा येत असतात. या दाढांचा ऍक्च्युली आपल्यासाठी काहीही उपयोग नसतो. मग wisdom teeth is also vestigial organ in human being. म्हणजे ह्या टीथचा आपल्याला काहीच उपयोग नाही, पण बाकीचे जे अदर ॲनिमल्स आहे त्या अदर ॲनिमल्सचा ते चावण्यासाठी, म्हणजे कठीण पदार्थ चावण्यासाठी ह्या विजडम टीथचा उपयोग करत असणार आहे. म्हणजे आपल्यामध्ये काय आहे, तो वेस्टिगल ऑर्गन आहे. अजून एक महत्वाचं, and body hairs are present in body or human being. त्याच्यानंतर असं म्हणतात की माणसाच्या अंगावर असणारे केस याचा आपल्याला काहीही नाही, झिरो उपयोग आहे, वेस्टिगल ऑर्गन आहे. वाय? Because it is काहीच उपयोग नाही त्या. परंतु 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 तुमचे जे ॲनिमल्स आहे, ॲनिमल्स कुठले, तुम्हाला मी ॲनिमल्स दाखवले ना, कुठले ॲनिमल्स दाखवले रे, हे जे ॲनिमल्स आहे कुठले, हा तुमचा डॉग आहे, ही तुमची शीप आहे, हा तुमचा फॉक्स आहे. या प्राण्यांच्या अंगावरती असे दाट केस आहे. याचा उपयोग काय होत असतो, यांचं थर्मोरेग्युलेशन म्हणजे त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी. आता बाहेर खूप उष्णता आहे, मग उष्णता कंट्रोल करण्यासाठी होत असतो. तुम्ही जे पोलार बिअर बघितलं किंवा थंड प्रदेशातले वेगवेगळे प्राणी बघितले, यांच्या अंगावरती असे दाट हे काय असतात, दाट आवरण असणारे जॅकेट सारखे डायरेक्ट फर असतं. का? कारण त्या थंडीपासून ते बचावाचं काम करत असतात, त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचं काम करत असतात, म्हणून त्यांना उपयोग आहे. आपल्याला जरी उपयोग नसला तरी त्यांच्यासाठी काय आहे, हे उपयोगाचं आहे. आपल्यासाठी ते वेस्टिगल ऑर्गन आहे, पण त्यांच्यासाठी काय आहे, ते युजफुल आहे. अशा पद्धतीने आपण इथे चार वेस्टिगल ऑर्गनचा उपयोग केला. त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात पहिला याचा appendix, which is vestigial, which is useless in human being but it is useful in the ruminants, हा फर्स्ट पॉईंट लिहिणार आहात. Then next one, ear pinna. Ear pinna is useless in human being but it is useful in monkeys and other animals for the movement of their ear pinna. Okay, then wisdom teeth is also useless or the vestigial organ. Then the coccyx tailbone, coccyx or the tailbone, it is also vestigial organ. Okay, so अशा पद्धतीने आपण वेस्टिगल ऑर्गनचा डिटेलमध्ये आता इथे अभ्यास केलेला आहे. सो स्टुडंट, हा काय दिसतोय तुम्हाला, कसला सांगाडा दिसतोय, कसले हाडांचे सापळे दिसतोय रे? हे आहे आपला डायनासोर, की ज्या डायनासोर ॲनिमल विषयी सगळ्यांना खूप क्रेज आहे. छोट्या मुलांमध्ये तर खूप असं, आम्ही लहानपणी थर्ड स्टँडर्डला होतो तेव्हा डायनासोरचा एक फिल्म बघितला होता, हा डायनासोर. सो हा जो डायनासोर आहे खूप अमेझिंग ॲनिमल होता, परंतु काय झालं, अचानक असं म्हणतात की मोठा भूकंप झाला, त्याच्यानंतर एक ॲस्टेरॉइड आला आणि ह्या ॲस्टेरॉइडच्या आदळण्यामुळे काय झालं, सगळी उथलपुथल झाली आणि हे जे आहे त्याच्यामुळे हे डायनासोर झाले आहे, ते अचानक नष्ट झाले. काही म्हणतात की डायनासोरने त्यांच्या बॉडीमध्ये अडॅप्टेशन केलं नाही, त्याच्यामुळे नष्ट झाले. परंतु या डायनासोरचे सांगाडे किंवा त्याचे जे फुटप्रिंट्स आहेत हे सगळे ॲज it is आपल्याला सापडले आहे. कुठे माहिती तुम्हाला? ज्यावेळेस हे जे आहे कुठलेही प्लांट्स किंवा ॲनिमल्स जे मरत असतात, मेल्यानंतर काय होत असतात, ते माती खाली, जमिनी खाली काय होत असतात, गाडले जात असतात. मग हे सगळे जे ॲनिमल्स असतात ते कशापासून बनलेले असतात? आपल्या बॉडीमध्ये कार्बन सबस्टन्स प्रेझेंट असतात. मग याच्यातले जे काही पदार्थ आहे ते जे फ्लेशेस असतं, म्हणजे जे मांस वगैरे असतं, ते काय होत असतं, कुजून वगैरे होत असतं. पण जो कार्बन आहे, परंतु काही जे बॉडी पार्ट्स आहे, आता हे बॉडी पार्ट्स काय आहे तुमचे, हे हा तुमचा डायनासोर आहे, त्याचे बॉडी पार्ट्स हार्ड आहे, पण ॲज it is मातीमध्ये काय होत असतात, ते असे गाडले जात असतात आणि त्या मातीवरती ॲज it is त्यांचे ठसे उमटत असतात. हा, आणि हे ठस्यांनाच आपण काय म्हणत असतो, आणि त्याच्या ह्या ठस्यांनाच काय म्हणत असतो, फॉसिल फ्युएल. आणि त्याच्यापासूनच आपले जीवाश्म इंधन आहे, जीवांपासून इंधन तयार होत असतात, म्हणून याला काय म्हणत असतो आपण, जीवाश्म इंधन. मग हे जे तुमचे आहे फॉसिल फ्युएल अशा पद्धतीने तयार होत असतात. तुमचे जे डायनासोरचे सांगाडे वगैरे जे सापडलेले आहेत ते हजारो करोडो वर्षापूर्वी डायनासोर जे आहे ते मातीखाली गाडले गेले आणि ॲज it is त्याचा जो हार्ड पार्ट आहे तो मातीवरती असा उमटला गेला आणि उमटला, त्याच्यावरून कार्बन डेटिंग पण करतात. कार्बन डेटिंग काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. यासाठी तुमच्या पुस्तकामध्ये पण काय दिलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पिक्चर्स डायनोसरचे इथे दिलेले आहे यासाठीच. सो स्टुडंट, आपण बघणार आहोत पुढचं. यापूर्वी आपण मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस बघितले, त्यानंतर अनाटॉमिकल एव्हिडन्सेस बघितले आणि आता आपण बघणार आहोत पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस. वेस्टिगल ऑर्गन पण बघितलेलं आहे. मग पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस काय आहे बघा. A question may arise in your mind that which organism exist millions of years ago. Millions of years ago कुठला ॲनिमल होता? तर हा आपला, तुम्हाला काय दिसतात हे सगळे यांचे सांगाडे, कोण डायनासोर आहे, हा मोठा फिश आहे, अजून हा एक इथे वेगळा ॲनिमल दाखवलेला आहे. यांचे आपल्याला पुरावे सापडले सायंटिस्टला उत्खननामध्ये. Okay, how can we tell this? Now this secret has been hidden in earth. हे पृथ्वीच्या पोटामध्ये आतापर्यंत दबलं गेलेलं होतं. हे जे सिक्रेट आहे की मिलियन्स इयर्स ऑफ ॲगो ह्या पृथ्वीवरती कोण कोण होतं, हे सगळं जमिनीखाली गाडलं गेलेलं होतं. परंतु large number of organism get buried due to the disasters like flood, earthquake, volcano. परंतु अचानक काय झालं, व्होल्कॅनिक इरप्शन झालं. म्हणजे तुमचं व्होल्कॅनिक इरप्शन म्हणजे काय म्हणतो तुम्हाला, व्होल्कॅनो बाहेर पडताना बघितलं ना, डोंगरातून डायरेक्ट तो लाव्हारस जो आहे तो लाव्हारस बाहेर पडत असतो. व्होल्कॅनिक इरप्शन झालं, मोठे मोठे महापूर आले, भूकंप झालं. या भूकंपामुळे हजारो लाखो वनस्पती आणि प्राणी जमिनीच्या पोटामध्ये गाडले गेले. त्याच्यावरती हीट प्रेशर, हीट प्रेशर असा त्याचा काय होती, त्याच्यावरती थरावरती थर, थरावरती थर साचत गेला, साचत गेला आणि या हीट प्रेशरमुळे त्या ॲनिमल आणि प्लांटच्या बॉडीमध्ये चेंजेस झाले आणि त्याच्यापासून फ्युएल तयार झाले, त्याच्यापासून तुमचे मिनरल ऑइल तयार झाले, तुमचा नॅचरल गॅस तयार झाला, हे वेगवेगळ्या प्रकारचे फ्युएल्स तयार झाले आणि त्यालाच आपण काय म्हणत असतो, फॉसिल फ्युएल म्हणत असतो. बघा, हे सगळं याच्यामुळे हे जे महाकाय जे आपल्या डायनासोरचे सारखे जे प्राणी आहेत ते नष्ट झालेले आहेत. Remains of impression of such organisms are preserved underground. आणि त्यांचे जे शरीराचे जे ठसे आहे ते असे मातीवरती सायंटिस्टला आढळले. These are called as a fossils. यालाच काय म्हणणार आहोत आपण? जीवाश्म. फॉसिल्स का म्हणणार? कारण ते जीवांपासून तयार झालेले आहे. प्लांट्स अँड ॲनिमल्स काय आहे? जीव आहे. मग ते जीवांपासून तयार झाले म्हणून त्याला काय म्हणणार तुम्ही? फॉसिल्स म्हणणार आहोत. Study of fossil as an important aspect of study of evolution. इव्होल्युशनचा जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला फॉसिलचा पण अभ्यास करणं प्रचंड गरजेचं आहे. बघा, इथे बघा, ह्या मातीमध्ये हे मोठे मोठे तुमचे डायनासोर आहे, हा मोठा फिश आहे तो सुद्धा, इथे काही ॲनिमल्स आहे, याचे काय झाले? इम्प्रेशन, ठसे उमटले आणि त्याचे काय तयार झाले? तुमचे फॉसिल फ्युएल तयार झालेले आहे. क्लिअर सगळ्यांना? यानंतर आपला पुढचा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे कार्बन डेटिंग. कार्बनला आपल्याला डेट करायचं नाही. कार्बन डेटिंग म्हणजे तुम्ही कुठल्याही काळामध्ये मागे जाऊ शकता. जर समजा तुम्हाला एखादं वनस्पती प्राण्याचे अवशेष सापडले तर तो कोणत्या काळामध्ये होता हे सुद्धा आपण शोधू शकतो. त्याचं वय काय होतं हे सगळं शोधून काढू शकतो. कुठल्या साह्याने आपण? कार्बन डेटिंगच्या साह्याने. Okay, carbon consumption of animals and plants stops after death. आपण मरून गेलो, वनस्पती मेले किंवा प्राणी मेले, त्याच्यातले जे कार्बन कन्झम्पशन म्हणजे आपण कंटिन्यू कार्बन काय होत असतं? कन्झ्युम करत असतो. ते जे कन्झम्पशन आहे ते काय होत असतं? स्टॉप होत असतं आपल्या डेथ नंतर. Only the decaying process of C14 occurs continuously. फक्त जो C14 आहे, C14चं कंटिन्यू आपल्या आता कार्बनचे दोन प्रकारचे आयसोटोप्स आहे. कार्बनचे काय आहे? दोन प्रकारचे अपरूप म्हणतो किंवा ॲलोट्रॉप्स म्हणत असतो. कार्बनचे दोन प्रकारचे आयसोटोप्स आहे, एक आहे तुमचा C14 आणि एक आहे तुमचा C12. असे दोन काय आहे कार्बनचे हे ॲलोट्रॉप्स आहे. त्याच्यामध्ये जो C14 आहे, in case of dead bodies of plants and animals, instead of remaining constant, the ratio between C14 and C12 changes continuously as C12 is a radioactive. याच्यामधला जो आपण बघा, आपला मृत्यू झाला, आपला मृत्यू झाल्यानंतर C4 म्हणजे कार्बन कन्झम्पशन जे आहे ते काय होत असतं? स्टॉप होतं. आपल्या डेथ नंतर C14 म्हणजे C14चं प्रमाण स्टॉप होतं. पण हा जो C12 आहे हा रेडिओ ऍक्टिव्ह आहे. रेडिओ ऍक्टिव्ह म्हणजे तुम्हाला थोरियम हे सगळे माहिती आहे तुम्हाला, रेडिओ ऍक्टिव्ह एलिमेंट्स असतात. हा C12 जो आहे तो आपल्या बॉडीमधला तो रेडिओ ऍक्टिव्ह आहे, तो कंटिन्युअस काय होत असतो? उत्सर्जित होत असतो. मग ह्या केसमध्ये काय होतं? C14चं प्रमाण आणि C12चं प्रमाणामध्ये व्हेरिएशन येत असतं. यांचं प्रमाण अनबॅलन्स होतं. C14 वेगळ्या प्रकारे तो तर स्टॉप झालेला आहे, पण C12 काय होतं? कंटिन्युअस तुमचा इमिट होतो आहे. ठीक आहे. मग अशा पद्धतीने बघा, the ratio between C14 and C12 changes continuously as C12 is non radioactive. हा काय आहे तुमचा? नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहे. हा काय आहे तुमचा? नॉन रेडिओ ऍक्टिव्ह. एक मिनिट, हा काय आहे तुमचा? नॉन रेडिओ ऍक्टिव्ह. C12 हा नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहे. ओके, हा नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहे. ठीक आहे. आणि हा काय आहे तुमचा? रेडिओ ऍक्टिव्ह आहे. हा तुमचा रेडिओ ऍक्टिव्ह आहे. चला परत एकदा समजून घ्या सगळ्यांनी नीट पैकी. तर कार्बनचे दोन ॲलोट्रॉप्स असतात, एक असतो तुमचा C14 आणि C12. याच्यामध्ये हा नॉन रेडिओ ऍक्टिव्ह असतो आणि C14 काय असतो तुमचा? रेडिओ ऍक्टिव्ह असतो. मग आपला मृत्यू झाल्यानंतर काय स्टॉप होतं रे? तुमचा C12 stop होत असतो, कारण तो नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहे आणि हा कंटिन्युअस बाहेर पडत असतो C14. त्याच्यामुळे त्यांचं जे प्रमाण आहे ते काय होतं? अनबॅलन्स होत असतं. The time passes since the death of plants and animals can be calculated by measuring the radioactivity of C12, C14 and the ratio of C14 to C12 present in their body. मग त्या बॉडीमध्ये ती जी डिकम्पोजिंग किंवा जी सडत चाललेली किंवा जी बॉडी सापडली आहे तुमच्या त्या खडकांमध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे सेडिमेंटरी रॉक्स असतात वगैरे, तिकडे जर ती बॉडी सापडली आहे तुम्हाला, मग त्याच्यामध्ये C14 आणि C12चं प्रमाण किती आहे याच्यावरून आपण काय करू शकतो, तो कुठल्या काळामध्ये तो ॲनिमल होतो हे आपण शोधून काढू शकतो. आणि यालाच आपण काय म्हणतो? Carbon dating. काय म्हणत असतो? Carbon dating. Carbon बरोबर डेट करणं नाही, कार्बनच्या साह्याने दिलेल्या वनस्पती किंवा प्राण्याच्या बॉडीमध्ये असणाऱ्या कार्बनच्या साह्याने तो कुठल्या काळामध्ये होता, कोणत्या एरामध्ये होता हे शोधून काढणं म्हणजे carbon dating. Okay. It is use in paleontology and anthropology. Paleontology आणि आर्थ्रोपोलॉजी याच्यामध्ये त्याचा खूप उपयोग होतो. कुठल्या दोन क्षेत्रामध्ये? पॅलेंटॉलॉजी आणि आर्थो म्हणजे फॉसिल फ्युएल किंवा जे आहे जीवाश्म किंवा जे काय उत्खनन वगैरे करत असतात त्या फील्डमध्ये याचा खूप उपयोग होत असतो. म्हणजे आता समजा एखादं भांडं सापडलं, मग ते कोणत्या राजाच्या काळामध्ये होतं वगैरे, सोन्याचे काही नाणे सापडले, मग ते कुठल्या राजा, मग हे कार्बन डेटिंग जे आहे या कार्बन डेटिंग मेथडने हे सगळं शोधून काढत असतात. To determine the age of human fossil and manuscripts. Once the age of fossil been determined by such a technique, it becomes easy to deduce the information about other wild organism. It seems that vertebrates have been slowly originate from invertebrate. असं म्हणतात की तुमच्या इनव्हर्टिब्रेट्स पासून, vertebrates are have slowly originated from invertebrates. तुमचे जे काय म्हणतात पृष्ठवंशी आणि अपृष्ठवंशी म्हणतो ना आपल्याला, म्हणजे पाठीचा कणा असणारे आणि पाठीचा कणा नसणारे, असं म्हणत असतो आपल्याला. असं म्हणतात की जे पाठीचा कणा असणारे जे ॲनिमल्स आहे, पाठीचा कणा असणारे जे ॲनिमल्स आहे म्हणजे आपण व्हर्टिब्रेट, यांचा जन्म हे कुठं कुणापासून इव्हॉल्व्ह झाले? इनव्हर्टिब्रेट्स पासून इव्हॉल्व्ह झालेले आहे. आता बघा सगळ्यात खालचं इथे एक तुम्हाला डायग्राम दिलेली आहे की जी इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामच्या दृष्टीने. आता इथे काय दिलेलं आहे बघा तुम्हाला, सेडिमेंटरी हे फॉसिल फ्युएलचे जे पुरावे आहेत ते अशा पद्धतीने सापडलेले आहे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये सगळा पॅलिओझोईक एरा जो आहे तो सगळ्यात पहिला एरा असतो, सगळ्यात जुना असतो. त्याच्यानंतर तुमचा असतो मेसोझोईक एरा, त्यानंतर सेनोझोईक एरा, असे तीन प्रकारचे एरा आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आणि पेपरला 100% वरती फिल इन the blank जे आहे ते आतापर्यंत विचारलं गेलेलं आहे. मग आता पॅलिओझोईक एरियामध्ये काय सापडलं तुमचे, ही जी स्नेल आहे, स्टारफिश आहे, त्याच्यानंतर पीसेस म्हणजे काय फिशेसचे अवशेष तिथे सापडले. मग आता हे लक्षात कसं ठेवायचं, पॅलिओझोईक एरिया तुम्हाला एक ट्रिक सांगते बघा.
पॅलाझोइक एरा. काय लक्षात ठेवायचं? याचा पॅला, पॅला लक्षात ठेवायचा. पॅलामध्ये काय सापडलं तुम्हाला? हे सगळं अँफिबियन्स पण सापडले. अँफिबियन म्हणजे जे जमिनीवर पण राहू शकतात आणि पाण्यामध्ये पण राहू शकतात. तुमची क्रॉकोडाईल आहे, तुमचा फ्रॉग आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस आहे. मग काय लक्षात ठेवायचं? पॅलाझोइक एरियामध्ये IPA, हा पॅला आयपा. हा काय लक्षात ठेवायचं? पॅला, पॅला म्हणजे पॅलाझोइक एरियामध्ये काय सापडलं? इन्व्हर्टिब्रेट्स, त्यानंतर तुमचे पीसेस म्हणजे फिशेस आणि तुमचा ए म्हणजे अँफिबियन्स यांचे अवशेष. मग तुम्हाला ऑडमॅन आउट मध्ये पण येतील. पॅलाझोइक एरियामध्ये तुम्हाला मध्येच काय करतील? डायनासोर टाकून देतील. मग लक्षात ठेवायचं आहे की पॅलाझोइक एरियामध्ये सगळ्यात जो पहिला एरा होता त्याच्यामध्ये तुमचे अँफिबियन्स, उभयचर प्राणी आढळले, त्यानंतर मासे आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचे इन्व्हर्टिब्रेट ज्यांना पाठीचा कणा नाहीये असे आढळले आहे. सो IPA, पॅला आयपा किंवा PAI, काही पण तुम्ही अशा पद्धतीने ट्रिकनेच लक्षात ठेवायचं आहे, कारण हे पेपरला 100% विचारलं जातं. त्याच्यानंतर आपला आहे मेसोझोइक एरा. मेसोझोइक एरियाचा एकदम टेन्शन नाही. त्यांचं रेप्टाईल्स, रेप्टाईल्स म्हणजे सरपटणारे जे प्राणी आहे म्हणजे डायनॉसॉर किंवा तुमचे जे स्नेक वगैरे आहे ते मेसोझोइक एरियामध्ये. मग आता हे कसं लक्षात ठेवायचं? MR लक्षात ठेवायचं आहे. MR, हा मेसोझोइक एरामध्ये काय आढळलं तुम्हाला? रेप्टाईल्स आढळले. ठीक आहे, रेप्टाईल्स अँड there snake वगैरे हे सगळं. त्याच्यानंतर पुढचं आहे सेनोझोइक एरिया. सेनोझोइक एरियामध्ये एव्स म्हणजे सगळ्या प्रकारचे पक्षी आणि मॅमल्स, मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी, सस्तन प्राणी तुम्हाला सेनोझोइक एरियामध्ये आढळले. सो अशा पद्धतीने ह्या तीनही एरावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची हे तुम्हाला मी नंतर तुमचे जे एक्सरसाइज आहे त्या एक्सरसाइजमध्ये समजावून सांगणारच आहे. पण ह्या ट्रिक पण तुमच्या मनाने काही तयार करायचं आहे. पॅलाझोइक एरियामध्ये कुठले कुठले लक्षात ठेवायचं? आयपा, पॅला आयपा. आ म्हणजे आय म्हणजे इनव्हर्टिब्रेट्स, पी म्हणजे तुमचे PCS, ए म्हणजे तुमचे अँफिबियन्स. नंतर मेसोझोइक मध्ये MR, MR म्हणजे तुमचं मेसोझोइक एरियामध्ये रेप्टाईल्स म्हणजे स्नेक आणि तुमचे जे आपले डायनासोर आहे ते आढळले. त्यानंतर सेनोझोइक एरिया जो वरचा एरिया आहे त्याच्यामध्ये एव्स आणि मॅमल्स, एव्ही, काय लक्षात, AMC किंवा CMA लक्षात ठेवा. म्हणजे सेनोझोइक एरियामध्ये तुमचा मॅमल्स आणि एव्स आढळले. सो अशा पद्धतीने वेगवेगळे एरास तुमच्या पुस्तकामध्ये किंवा सेडिमेंटरी रॉक्समध्ये हे फॉर्म झाले होते हे दिलेले आहे. आता या सगळ्यांचा अभ्यास हे इथे एक तुम्हाला एक सायंटिस्ट दाखवलेला आहे. या सायंटिस्टने सगळ्यात पहिलं केलेलं आहे. आता या सायंटिस्टचं नाव काय आहे चला समजून घेऊया. हे सायंटिस्ट आहे की ज्यांनी कार्बन डेटिंगचा अभ्यास केलेला आहे, त्यांना तुमचं जे सगळ्यात मोठं पुरस्कार आहे, नोबेल प्राइज पण त्याच्यासाठी मिळालेला आहे 1960 मध्ये. कोण आहे ते scientist? The carbon dating method is based upon the radioactive decay of naturally occurring C14. C14 काय सांगितलं तुम्हाला? Radio active. C12 काय सांगितलं? Non radio active. मग त्याचं कसं डिकेइंग होतं याच्यावरती कार्बन डेटिंग हे डिपेंड आहे. And it is develop by the Willard Libby. Willard Libby नावाच्या सायंटिस्टने काय केलं, याचा खूप अभ्यास केला की अरे आपण जुन्या काळामध्ये कुठले प्राणी, पशु, पक्षी किंवा एखादं भांडण, मग त्याचं एज आपण शोधू शकतो का, काहीतरी एखादी मेथड आहे का, याचा खूप अभ्यास केला. कोणी? लिबी नावाचे जे सायंटिस्ट आहे, लिबी नावाचे सायंटिस्ट लक्षात ठेवायचं आहे, यांनी अभ्यास केला आणि त्याच्याबद्दल त्यांना इतका मॅजिकल त्यांनी हा शोध जगाला दिला की त्याच्याबद्दल त्यांना नोबेल प्राइज सुद्धा मिळालेला आहे 1960 मध्ये. For this invention the age of the material determine by this method are publish in the journal radio carbon. Radio carbon नावाचं जर्नल त्यांनी सगळ्या जगासमोर काय केलं, हे केलेलं आहे, पब्लिश केलेलं आहे. त्या जर्नलमध्ये त्यांनी की कुठलाही पदार्थ जरी सापडला असेल जुन्या काळातला, त्याचा आपण कुठल्या काळातला वगैरे आहे हे कार्बन डेटिंगने शोधून काढू शकतो, असा शोध त्यांनी जगासमोर मांडलेला आहे. सो पुढचा आता छोटासा टॉपिक राहिला आहे आणि हा लेसन आपला लवकरच संपणार आहे. त्यानंतर लवकरच तुमच्यासाठी एक्सरसाइज पण घेऊन येणार आहे. आता पुढचे जे पॉइंट्स कव्हर करणार आहे आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.